महाशिवरात्रीला व्रत करणार असाल तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्री दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या तिथीला साजरी केली जाते. या पवित्र दिवशी भगवान महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता असे मानले जाते. त्यामुळे दरवर्षी मोठ्या थाटामाटात ही महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी असंख्य भाविक मोठ्या भक्तिभावाने महाशिवरात्रीचे व्रत करतात आणि शिवगौरीची विधिपूर्वक पूजा करतात. या दिवशी महादेवाचे व्रत आणि पूजा करण्याचे मोठे धार्मिक महत्त्व आहे. अवघ्या काही दिवसावर महाशिवरात्री येऊन ठेपली आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला व्रत कसे करायचे त्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. शंभू महादेवाचा आशीर्वाद हवाय तर महाशिवरात्रीला करा या गोष्टीचं दान, संकटाच्या फेऱ्यातून व्हाल मुक्त. महाशिवरात्रीला अशा पद्धतीने करा व्रत पूजा. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करा. त्यानंतर महादेवासमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने करण्याचा मनोमन संकल्प करा. व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवाची प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार, म्हणजे फलाहार करणार की निर्जळी उपवास करणार याचाही संकल्प करा. संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर पूजेला सुरुवात करा. सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरा. त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाण्याने भरलेला कलश स्थापित करा. त्या कलशामध्ये हळद कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणे आणि फुले वाहा. त्यावर आता आंब्याची किंवा विड्याची पाने कलशात घालून त्यावर नारळ स्थापित करा. या कलशासोबत भगवान शंकराची किंवा शंकर पार्वतीची मूर्ती अथवा शिवलिंग स्थापित करा. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग बनवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला पंचामृताने स्नान घाला. त्यानंतर एका भांड्यात केशरचे पाणी मिसळून ते वाहा. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती लावा.
भगवान शंकराला बेल फुले वाहा. आता शिवस्तुती किंवा शिवलीला अमृताचे पठण करा. त्यानंतर आरती करून भगवान शंकराला केसरयुक्त खिरीचा प्रसाद दाखवा. या दिवशी रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुतीचे वाचन करून जागरणही करू शकता. हे स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते.